मी दीपाली तुमचं सर्वांचं स्वागत करते आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. बागेमध्ये आले, बागेमध्ये बघा गुलाब तर इतका फुलं कडे आले आहे ना, सगळे ऑर्गॅनिक खताचा वापर करून इतका छान रिझल्ट मिळाला बघा. गावरानी गुलाबाला तशी फुलं जास्तच येतात, पण आज यावर्षी जरा जास्त झालेले आहे, कारण खूप दिवसाची मेहनतीचा आता फळ मिळत आहे.
बघा, पॅन्टपासून जे बो बनवलं होतं ना तेच लावलं, कारण या साडीवरती मॅचिंग होत होतं. मॅचिंग आहे तर आता लावून घेतलं, कसं दिसते नक्की बघा ते. फ्रॉकचा तो मागचा भाग असते ना बघा, तिथे चेन असते, तो असा कापून घेऊन छोटीशी छान पर्स होईल म्हटलं. पण कधी कधी काय होते, करायला जा काय आणि होते काय, म्हणजे ज्या कामाला खूप कमी वेळ लागत होता पण त्याला आज काय झालं, पहिले ते एक चेन तुटली, मग मी दुसरी काढली एखाद्या जुन्या बॅगची, पण ती लावता लावता बराचसा वेळ लागला आणि ती पण तुटली. आता बघा ना आता दुसरी करायला, कारण मग बाकीचे कामंसुद्धा घरातले राहिले होते. बघा, काम तर झालंच नाही, पण याच कामामध्ये काढण्या घालण्यामध्येच वेळ झाला आज, आणि त्याच्यामुळं आहे ना बाकीच्या कामाला वेळ झाला. तर मग मी काय केलं, घरात पण पसारा पडला होता, मग बाकीचे कामं म्हटलं चला पटापट आवरून घेऊ, आता हे राहिलं तर राहू देऊ. पूर्ण शिलाई वगैरे सर्व मारून झालं, नंतर ते चेन घालताना मला खूप जास्त प्रॉब्लेम झाला आणि ते करता करता शेवटी ती चेन ती पण तुटून गेली. म्हटलं आता चला, असं नाही तर वेगवेगळ्या पद्धतीने उपयोग मला करायचा होता, म्हणजे या फ्रॉकचं काय काय चांगलं वाटेल तशाच पद्धतीने मी बनवणार होती, पण बाकी हे काम आता आज राहून गेलं. आता बाकीची कामं जे माझी आजची दिनचर्या आहे थोडक्यात तेच तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते, नक्की बघा पूर्ण व्हिडिओ. कधी कधी असं होते म्हटलं राहू द्या आता हा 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 छंद राहून गेला तर दुसरा छंद आपला जोपासूया, कारण आता हा वेळ आहे ना थोडासा तरी तुमच्यासोबत काहीतरी नवीन दाखवूया म्हटलं, म्हणजे जेच माझे कामं आहे ते. आणि आज दिनचर्याचा आजचा भाग तुम्हाला कसा वाटला ते पण सांगा. बघा, अशी चेन वगैरे सर्व लावून झालं होतं, पण नंतर ते चेन त्याच्यामध्ये टाकण्याच्याच कामामध्ये मला आज खूप प्रॉब्लेम झाला आणि ते काय माहीत आज तुटूनच गेलेले होते दोन वेळा, तसंच झाला प्रकार आणि ते काम राहून गेलं. आता चला मी तुम्हाला माझं म्हणजे बागकाम करते आता थोडा वेळ वेळ आहे तर ते करून घेते, आणि बाकीचे घरातले कामही भरपूर राहिलेले ते पण आवरायचे होते, पण अंधार पडायच्या आधी वर गेली आणि बागकाम केलं.
चला, आपलं एक काम तर राहून गेलं, शिवणाचं मधाच अडचण आली, जे चेन लावायची होती मला ते तुटले, ते तुम्हाला दाखवते मी. आणि नंतर तुम्ही बघा, आता मी काही नाही तर बागकाम करते म्हटलं थोडं, कारण काही ना काहीतरी काम झालं पाहिजे असं वाटतं मला. हां? हो.
बघा, ही खूप छान अशी शेपूची भाजी आणि मला खूप जास्त आवडते ही भाजी. आणि उद्या सकाळी बनवणार, आता तर काही बनवणार नाही. बघा, खूपच छान आहे आणि याचा सेंट.
याच्यामध्ये थोडासा टाईम गेला, मग काही काही येत होती ना पूर्ण, ते परत मी लावण्याचा प्रयत्न केला. आणि इकडच्या भाजीलासुद्धा बीसुद्धा पकडलेला आहे आणि खूप छान अशी हिरवीगार भाजी आपल्याला मिळाली आज. आणि चला आता पटापट असे भांडे लावून घेते, कारण खूप जास्त वेळ झालेला होता आणि दोन टपले भांडे माझे लावायचेच राहिले होते. भांडे लावल्या राहणार वर गेली तर वरून दळणसुद्धा आणलं आणि ते पण दळण वगैरे भरून घेते. आजची अशी दिनचर्या होती. आज तुम्हाला शिवणाचं तर काही दाखवू शकले नाही, पण माझी दिनचर्या कशी वाटली तेच नक्की सांगा. आणि बघा, इथं वर आली तर इथं चक्की आहे, दळण काढून घेतलं आणि आता पटापट हे दळण पूर्ण भरून घेते मी अशा पद्धतीने. आणि वर आली आणि वर आल्यावर जर फुलाचे फोटो नाही काढले तर असं होणारच नाही. दळण वगैरे भरून घेतलं. आणि आजची दिनचर्या कशी वाटली सर्वांचे मनापासून धन्यवाद. आजचा व्हिडिओ इथेच संपवते.